हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का, बसली निवांत बाहेर. आता मी आहे ना इथं सेटल झाली या बाहेर खाटवर. खाटच आणली मी बाहेर उन्हाळ्याची काय. तर भावा बहिणींनो, राजू निघाला इकडं, राजूला बोलावला. ती काय झालंय, आता मंगळवारी आहे आईचं ऑपरेशन आणि आई म्हणती मला काय काय खाऊ वाटतंय. तर तिला म्हणलं राजूला दे पाठवून, म्हणलं त्याच्यापाशी तुला जी काय पाहिजे ती देती म्हणलं खायला लावून. तर तिला खरडान, मिरचीचा खरडान तीन काय बी खाऊ वाटतं या. मेथीची भाजी, मिरचीचा खरडा. आता बोंबील पण म्हणली होती बरं का, बोंबलाचं पण द्यायचं होतं, बोंबील पण आणायला लावलं मी. आता तुमचं दाजी कामावर आज सुटून निघाल्यात घरी. मग मग दाजींना म्हणलं चला येताना बाजार घेऊन या, म्हणजे आईला उद्याच्याला मस्तपैकी तिला शिरा शिरा पण खाऊ वाटलाय, शिरा परत खीर, दूध आणायला लावले तुमच्या दाजींना येताना मी 2 लिटर, परत शेवाया, परत तुपातला म्हणलं शिरा करून द्यावा उद्याच्याला, खरडा, मेथीची भाजी. तुमच्या दाजींनी शापूची भाजी घेतली होती, मी म्हणलं मेथीची घेऊन यायला, मेथीची पण खाऊ वाटते. म्हणजे जमलं तर दोन्ही भाज्या करून देईन, बाजरीची भाकर. आता ती काय झालंय, 8-10 दिवस झालं ना तिकडं जेवणच नाही घरचं भावा बहिणींनो. आणि माणूस एक दिवस होय, एक दिवस इकडं तिकडं गेलं तरी माणसाच्या तोंडाची चव बदलती. मग माणसाला असं चणचणीत झणझणीत खाऊ वाटतं ना, त्याच्यामुळं म्हणलं राजूला दी पाठवून. आता मला वाटलं तुमच्या दाजीला उद्या कामावर जायचं, पण उद्या तुमचं दाजी सुट्टीवर आहे तर मी नाही जाणार बरं का दवाखान्यात. आता आमच्या इथं तालुक्याची म्हणजे जत्रा आहे ना, मोहम्मद बुवाची यात्रा, तर उद्या उद्या तुमच्या दाजींना सुट्टीच आहे. यात्रेला जायचं का नाही? का आला पिलीचा पप्पाचा फोन. थांबा थांबा भावा बहिणीनं थांबा. तर दोन भाज्या, शापूची भाजी, मेथीची भाजी. आता आधी तुमच्या दाजींना वाटलं की घरीच करायची काय नाही म्हणलं मला, म्हणून त्यांनी शापूची घेतली. मला म्हणलं आदलून बदलून आदलून बदलून करू. त्या दिवशी खाल्ली मेथीची, आता खातो शापूची. तर म्हणलं अव आईला द्यायची डब्याला. मग परत त्यांनी मेथीची घेतली. तशी करडीची भाजी ही आणलेली होती बरं का, करडीची बी जमलं तर देऊ. आता बऱ्याच लय भाज्या तरी कावा द्यायच्या एवढ्या लय सगळ्या भाज्याच. हा बघू जेवढ्या होत्या होईल तेवढ्या करून देऊ आपण, मग काय करता. राजू काय अजून आला नाही बरं का, वाढू झालं वाट बघतोय.
कुठे आहे राजू?
निघालाय ना घराकडं.
कुठे आलेला आहे?
आता तो तर हायवे रोडलाच होता, फोन केला तवा. आणि तुमचं दाजी निघाल्यात इकडून कामावर कामावर नाही.
पुरी खेळते ते. मी हो का इथं निवांत खाट मांडून ह्या का इथं बसली आता भावा बहिणीनं. उन्हाळ्याचं लय भारी वाटतं बाहेर बसायला उठायला. होय.
हम्म.
दादाच्या कामाला गेलती काय आज?
गेलतो बाई, काय करते मग घरी?
असं ना.
आम्हाला खाट
उठलं काय बारक? बारक उठलं?
केवढं असते खाट, केवढं बसून 3500 होतं का?
आता त्या टायमाला मी आणली होती 3500ची. आता काय माहित बाय केवढ्याला आहे.
होय. लय पैसे दिले.
हा?
लय पैसे दिले.
हा, लय पैसे दिले.
काय तुम्ही आपण असं
मग फुकाट हाया, फुकट घे.
बावीस खाट पाहिजे.
हा, मग जा की ये घेऊन. मग हाय की, हाय की 2500पर्यंत, पण ती क्वालिटी तशी देतात की एवढ्या नळ्या.
काय?
मग जा या घेऊन, वाकल बसलं की.
होय.
असं तुम्ही बसला का नाही की खाटा अशी खाली वाकल. होय भाऊ बहिणी, 2500ची बी दाखवली होती की त्यांनी आम्हाला.
झाडा झोपला म्हणजे लय झालं.
अहो पण ती नळ्या बारीक आहेत ना मग एवढूश्या. ती बा अशा हो का ह्या आडव्या टाकल्यात का, टाकतात का खाली, तशा आहेत.
हा हा.
आणि मग त्याला काय करता?
हो.
ती म्हणली की बसलं की खाली वाकून जाईल. आपली उन्हाळ्याची ह्याची अशी बाहेर बसायला उठायला बरे.
हा. आलं का झोपतं माणूस आहे का नाही?
हा, हे काय मी बाहेरच आणली निवांत, जरा हवेशीर पडली होती इथं. पण सकाळचं लय गार लागतं या.
हम्म.
आता लागल बर का, आता मार्च महिन्यात, ह्याच महिन्यात असेल होळी.
हा. शिमगा कधी?
शुक्रवारची आहे ना.
शिमगा आला, शुक्रवारी आहे, कोणत्या किती तारखेला आहे?
शुक्रवारी किती 29 का काय तारीख येते बाई.
गुरुवारी.
हा.
अयो.
गुरुवारी.
काय?
शिमगा, होळी, होळी धुलवड.
अयो, म्हणजे 8-15 दिवसच राहिले वय.
8 दिवस नाही, 4-5 दिवस राहिले.
कायचे चार पाच दिवस राहील.
4-5च दिवस राहिली वय.
जत्रा झाली का तिसऱ्या रोजी येते.
हा. गुरुवारी.
हा, जत्रा तर आता उद्याच जत्रा आहे.
गुरुवारी, गुरुवारी धुलवड ती गुरुवारी.
बघा भाऊ बहिणीनं, धुलवड. शिमगा आला शिमगा. कसं काय करायचं? शिमगा झाल्यावर तर बघा की ऊन.
हा, लय ऊन हा.
मग बघा ऊन.
बाई दुपारचं इतकं ऊन लागत आहे, नको नको नको, नरडे कोरडे पडते, पाणी पी पी प्यावा लागत.
डेरा आणावं लागल बाय, हांड्यातलं पाणी गरम व्हायला लागलंय आता. एखादा डेरा आणला म्हणजे आपला डेऱ्यातलं गार पाणी, त्या फ्रीज मधलं पाणी तर आपण तर नाही बाय पित.
रक्त आधीच वाहिन्या रक्त काय म्हणतात, रगात नाही अंगात, हाय हीच शरीराला रक्त कमी पडतंय. आणि कवा ती हाय ही बी आळवून ठेवलं रगात तर हाय ही बी शरीर बंद पडायचं. मग काय तर, मग काय तर, मग आळ फिळ म्हणजे काय करायचं?
हळून ठेवलं.
त्याच्यामुळं नकोच आपल्याला त्या फ्रीज मधलं पाणी नाही प्यायचं, आपलं डेऱ्यातलं पाणी प्यायचं.
हम्म.
आमचा डेरा पण गरम पाणी होत आहे बाय.
मग काय तर. हा
माठ आहे अजून पण ते गरमच पाणी होत आहे.
नाही होत.
हम्म. झाले ना 3-4 वर्षे.
रांजूनच आणावा काय ना तसला, एवढं एवढं असतं ती एक डरम पाण्याचं एकदा भरलं आणि त्याला हिथं द्यायचा मांडून आणि मग कोकणी पाणी प्यायला.
हा हा हा. लय भारी आहे ना.
हा ते काय तिथं द्यायचं मांडून त्या ह्याच्यावर, नाही तर तिथं वर द्यायचं मांडून.
हा
तसलंच आणावं, पण ते 400 आणि 500 रुपये त्याला बी घेते.
हा. लय पैसे.
आणावं लागत बाय. काय त्या ह्याच्यात नाही बाय, हाटेलात नाही तो एवढाला मोठाला तसलं हाय बघा. आला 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 आलं रे कोणतरी, आलं रे कोणतरी, आलं रे कोणतरी आलं. बायको खुश झाली का? थांब, चुकला बरं की चुकला.
चुकलो. काय सांगायचं,
इचरत इचरत ये म्हणलं होतं की तुला.
कुठं कुठं?
पातुर्डीलाच गेलो.
पाथर्डीला हो यो हा ना टाळक्यात
25 किलोमीटर.
बघा. हे काय दळण आणायला लावली होती, पीठ संपलं होतं ना, मग दादालाच आता तुमचं दाजी नाही तर घरी, मग दादालाच लावलं होतं गावात. ए पिओ दळण घे. बघितलं का पाथर्डीला गेला खुशालच पोरगा म्हणल्यावर काय म्हणा.
किती लांब गेलता काय मी?
राहू दे त्यात.
आणि तिथनं परत माघारी.
नगरपासून किती लांब? हा.
रस्ता बी गावाना, रस्ता बी
हा
अहो ते गेला.
गावाना म्हणलं.
कुठपर्यंत गेलता नगरपासून?
पातुर्डी सर्कल ती नाही होय पातुर्डीचा चढावला तिथवर परत माघारी.
पाचोर्डीला गेलता. हा हा
म्हणलं ही आपल्याला लागणार लावतो.
अरे पण मी तुला म्हणलं होतं ना इथरून ये.
हा
आम्ही दोन रस्ते वळलो का ते तिथं चुकलं जरा, मग तसंच पुढे गेलो.
हा.
शिर्डी बायपास नाही माहिती, तसंच पुढे गेलो.
हा.
आम्हाला वाटलं तिथं आहे म्हणजे मला परत आलो माघारी. म्हणलं एका टपरीवर चहा पिलो होतो सकाळचं जाताना दाजीन मी, बरोबर तिथं आलो.
कधी निघायचं ठरलं तर उजेडात निघत जायचं.
मग काय तर.
या अंधारात असं आपल्याला सुधरत नाही ना.
तिथं ऐकच ना.
डायरेक्ट तिथून इळात घाट तर थेट नगर, नगर तर थेट
अग आईपासन
फोन फोन किती वाजता केला तिने इतरा बरं मला.
मस्त लवकर केला होता तुला 3, 3:30च्या 4च्या सुमारात.
4ला.
हा.
आणि तिथं आईपाशी गेलो.
हा.
आईला परत चहा बिस्किट ही.
हा.
आणि तिथनं परत त्याला तिला थोडी चालवली.
हा, चालली का?
नाही चालवणार, पायावर पाय असं मी ठेवतोय तिच्या.
हा.
म्हणजे तिला माझ्या पायावर पाय ठेवायला लावतोय ना, असं चालायला लावतोय.
नाही अजून पाय एवढा तिचा धरत.
हा, मग त्याच्यामुळं.
ती म्हणजे असा प्रयत्न करते.
काय होतंय माहित आहे का? हो का, असं चालती चालती काय तिथं असं होतंय.
हा. हम्म. म्हणजे ती ही होत आहे ना, रक्त पुरवठा नाही होत ना तिथं.
हा.
जोर जबरदस्ती करण्यात तरी काय अर्थ आहे होय?
नाही नाही.
तिचा जर पायच धरत नाही आता, तिला जर चला येत असतं तर ती चालल्याशिवाय राहिली असती का?
मग.
हम्म.
तिला तर कवा चला येत होत माहितीये का? तिला हिथं इकडं नव्हती आणली का मी?
काय बरं.
तवा तिला चला येत होत, तवा ती काठी घेऊन नव्हती का चलत?
राहुरीहून आणली होती.
हा.
अगं ती जी आहे का नाही गोळी, ती संपली का तिथली?
हा.
तीच गोळी चालू केली बघ. आम्ही नेलतं का कविशकर मॅडम त्या, तीच गोळी चालू केली डॉक्टरने.
असं. हा. पाताळ रक्त व्हायचे का?
हा, तेव्हा ती चालत होती स्वतः.
हा.
हो का अशी जाय म्हणजे काठी बी नव्हती घेत तिथं.
हा.
आणि परत काठी घ्यायला लागली.
हा.
तरी पण हो काशी चालायची स्वतः ती.
हा.
पण आता काय होतंय?
नाही अजून ती जोपर्यंत तिचं होत नाही ना ते ऑपरेशन, तवर नाही ती रक्त पुरवठा नाही चालू होणार.
होईल की. मंगळवारी.
त्याला रक्त पुरवठा चालू व्हायला तिचं ऑपरेशनच ज्यावेळेस होईल तेव्हाच ते रक्त पुरवठा पूर्ण चालू होईल, तोपर्यंत नाही.
हम्म.
कमी पडतोय ना.
पण ही समजा चालू आहे की चिमटा घेत त्याला कळत नव्हता पहिला ना.
ती चालू आहे सगळं.
हम्म.
ती नाही, ती चालूच आहे, फक्त आहे ना तिचं बोट ही वाकडी होत्यात चालायला लागल्या.
हम्म. प्रेशर मध्ये व्हायना व्हायना त्याच्यात रक्त पुरवठा ज्यादा प्रेशर मध्ये व्हायना.
हा, प्रेशर मध्ये जेवढा पाहिजे आपल्या शरीराला असा ती व्हायना.
असं व्हायना या फक्त.
हम्म.
म्हणजे ते काय आहे, आळलंय थोडं रागा त्याच्यामुळे. आता आपल्याला काटा टोचला की लगेच कसं करतोय ते लगेच आपल्याला कळतंय. तिथनं सिग्नल कळतोय का ना, ती मेमरी आहे आपली.
हम्म. हम्म.
मग इकडलं गेलं की इकडलं जात आहे आणि इकडलं गेलं की इकडलं जात आहे.
हम्म.
हे असं झालंय.
ह्या जेवत्या हातावलं गेलं की हिकडची साईड चपणी काम देत नाही आणि चपण्यावलं गेलं की.
हम्म. मग त्याच्यामुळं आपण काय तिला मी काय म्हणतोय फक्त अशी फक्त शिरवली शिर काढायची मी म्हणतोय ऑपरेशन मध्ये.
हम्म. नाही, मला इचरत होती की खोदून.
ही सांगू नको तिला.
काय मी सांगितलंय तिला, पण मी सांगितलंय कसं माहितीये का?
एवढं नाही सांगायचं.
नाही नाही, लय सिरियस वाटायसारखं नाही सांगितलं तिला. लय मी आज्यात सांगितलंय, कसं सांगितलंय माहितीये का?
हम्म.
तिला सुद्धा ती सिरियस नाही वाटणार असं सांगितलंय मी.
हम्म.
त्याच्यामुळं तिनं हे केलंय ना,
चला बाबा, हा चला चला.
त्याच्यामुळं ती सिरियस घेत नाही ना.
हा.
तिनं मला कितीतरी वेळा खोदून विचारलंय, मला खरं सांग की मला नेमकं काय झालंय.
ते आहे का नाही, ते आपलं जे ऑपरेशन आहे का नाही 5 तास चालणार आहे.
असं ना?
हम्म. डॉक्टरची मी गाठ घेतली.
हा.
समजा त्यांनी सांगितलं, कारण की ती वरच आहे.
हा.
पण ती गाठ जी आहे ती मोठी आहे.
असं ना?
कोयवाने आंब्यातली कोय असते का?
हा.
तशी आहे.
हा.
मग ती वरल्यावरच तुला सांगतो काढायची ती गाठ.
हा.
मग त्याच्यामुळे मी तिला काय बोललोच नाही. फक्त म्हणलं नसवूनच चढली ती, म्हणलं काढायची साईडला.
बर चला भावा बहिणीनो, आलाय राजू पण आता. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.